तात्या वाघमोडे, प्रदेश संघटक प्रकाश भाऊ डांगे, तुकाराम जाधव सर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी.
जय शिवाजी. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की.
आणि राजे शिवछत्रपती धर्मवीर संभाजीराजे यांना मानाचा मुजरा. उपस्थित असले संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत बापू असेल की यांना आपण कधी पाहिले नाही, यांना कसं काय शिवरॅली प्रमुख केलंय. मित्रांनो, मी पडद्यामागचा कार्यकर्ता आहे, कॅमेरा समोर काय समोर सांगायचा उद्देश हाच की बापूंचं कॅमेरा समोरच्याकडे लक्ष असतं असे नाही, शेवटच्या खुर्चीवर बसणाऱ्याकडे सुद्धा लक्ष असतं. शेवटच्या खुर्चीवर बसणारा कार्यकर्ता मी आहे. बापून तात्याने फोन केला, म्हटलं मला काय नकोच म्हणलं होतं, पाळावं तर लागणार आहे काय काय. इतर राजकीय पक्षामध्ये एखाद्या संघटनेमध्ये एखाद्या कार्यकर्त्याची दशा झाली आहे, पण संभाजी आरमारच्या कार्यकर्त्याला जगण्याची दिशा मिळाली आहे.
जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. अरे आवाज कुणाचा?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा जागर आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला करायचाच आहे. ही रॅली संपूर्ण महाराष्ट्राला, सोलापूर शहराला दिशा देणारी ठरो. या रॅलीचे नेतृत्व करणारे दगडू भोसले, अमोल सुरवसे यांच्या नेतृत्वाखाली आजपर्यंत जेवढ्या रॅल्या निघाल्या त्याच्यापेक्षा निश्चितच रॅली मोठी निघणार आहे, कारण आजच्या बैठकीवरूनच रॅलीची आपल्याला भव्यता लक्षात येऊ शकते. बैठकीला एवढी माणसं असतील तर रॅलीला निश्चितपणे याच्या 10 पट माणसं असणार आहेत. कमीत कमी 10,000 माणसं या रॅलीमध्ये सहभागी कशा पद्धतीने करून घेता येतील अशा पद्धतीचं नियोजन आपण करूयात, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा उत्सव हा एकमेव सर्वसामान्य भारतीय माणसाला एकत्रित करण्याचा सण आहे. कारण आज प्रत्येक महापुरुष कुठल्या ना कुठल्या जातीमध्ये विभागला गेलेला आहे. एकच असं व्यक्तिमत्व, एकच असा महापुरुष आहे जो कुठल्या जातीच्या बंधनात बांधला जाऊ शकत नाही, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि संभाजी आरमार ही त्याच पद्धतीची संघटना आहे. छत्रपती शिवरायांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या पद्धतीने 18 पगड जातीच्या मावळ्या